एका तरुणाचं एका तरुणीबरोबर लग्न झालं. आता लग्न झाल्यानंतर या दोघांचा संसार सुखाचा सुरू झाला. आता लग्नाचा सुखाचा संसार एवढा सुरू झाला की कित्येक महिने कित्येक वर्ष यांच्या सुखी संसाराला निघून गेले आणि यांच्या या सुखी संसारामध्ये तो जो तरुण होता तो आता पुरुष झालेला होता आणि ती जी तरुणी होती ती आता महिला झाली होती आणि या दोघांना यांच्या सुखी संसारामध्ये 4 मुलंसुद्धा झालेली होती आणि ती जी महिला आहे ती पाचव्यांदा गर्भवती झालेली होती आणि पाचव्यांदा गर्भवती झालेली असतानाच तिची काळजी घेण्यासाठी त्या ठिकाणी त्या महिलेची बहीण आलेली होती. आता तिची बहीण त्या ठिकाणी काळजी घेण्यासाठी आली आणि या महिलेचा जो नवरा आहे तो महिलेचा नवरा त्याच्याच मेवणीला घेऊन पसार झाला, फरार झाला आणि जिला घेऊन तो फरार झाला ती सुद्धा 5 मुलांची आई होती. अजब गजब प्रकरण कुठं घडलंय, काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे हरियाणाच्या कर्नाल येथील घोरांडा गावामध्ये घडलेली. या ठिकाणी राहणारा एक तरुण होता, त्याचं नाव होतं सलीम. तो मूळचा फारुखाबादचा रहिवासी होता आणि तो या परिसरामध्ये राहत होता. आता या ठिकाणी राहत असताना त्याचं लग्न एका तरुणीबरोबर झालेलं होतं काही वर्षांपूर्वी आणि याचा संसार सुखाचा सुरू झालेला होता. आता याचा सुखाच्या संसारामध्ये बरेच वर्ष निघून गेल्यानंतर त्याला 4 मुलंसुद्धा झालेली होती. आता 4 मुलाचा सांभाळ करत असताना, घरदार चालवत असताना त्याची बायको पाचव्यांदा पुन्हा एकदा गर्भवती झाली आणि गर्भवती झाल्यानंतर तिची काळजी घेण्यासाठी त्यानं त्याची मेहुणी त्या ठिकाणी बोलवली. आता त्या महिलेला त्यानं सांगितलं की तुझी काळजी घेण्यासाठी तुझ्या बहिणीला या ठिकाणी बोलव. आता घरच्यांना सांगून विनंती करून तिच्या त्या महिलेच्या बहिणीला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं आणि ती त्या ठिकाणी काळजी घेऊ लागली. पण मात्र काळजी घेत असताना हा जो सलीम आहे याची नजर त्याच्याच मेहुणीवर पडली आणि तो त्याच्या मेहुणीला घेऊन पसार झाला, फरार झाला. आता ज्या मेहुणीला घेऊन तो पसार झाला होता तिलासुद्धा 5 मुलं होते, 5 मुलांची ती आई होती आणि याची बायकोसुद्धा पाचव्यांदा गर्भवती होती. आता घरच्यांनासुद्धा हा सगळा प्रकार लवकर समजला नाही, हे नेमकं कुठं गेलेत काय गेलेत, म्हणून यांनी तात्काळ कर्नालचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो जो सलीम आहे याच्या विरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. आता पोलीससुद्धा या संपूर्ण घटनेचा तपास करत आहेत की ते नेमकं दोघंजणं कुठं गेले आहेत, काय गेले आहेत, त्यांच्यासोबत काय घडले, ह्या सगळा प्रकार तपासून पाहत आहेत. पण मात्र या दोघांचं जे नातं आहे ते मागच्या काही वर्षांपासून सुरू आहे. यांच्या दोघांच्या नात्याची खबर आतापर्यंत कोणालाही लागलेली नव्हती, असं सुद्धा त्यांच्या परिवारातले लोक काही दिवसांपासून सांगत आहेत. कारण की ही जी महिला आहे आणि तिची जी बहीण आहे हे या अगोदरसुद्धा एकमेकांना भेटायचे, बोलायचे, पण मात्र यांच्यावर एक नातं होतं मेवणीचं आणि त्याचं, म्हणून यांच्यावर कोणी जास्त संशय घेत नव्हतं. पण मात्र जेव्हा ती त्या महिलेच्या घरी आली आणि तिच्याच बहिणीच्या नवऱ्याबरोबर पळून गेली, तेव्हा ही अजब गजब घटना उघडकीस आलेली आहे. ही संपूर्ण घटना 13 जानेवारी 2024ला घडलेली आहे, कारण की तिची नोंद पोलीस स्टेशनमध्ये झालेली आहे. आता या सगळ्यांचा तपास पोलीस करत आहेत, काय करतात काय नाही, कोणावर तक्रार दाखल करतात हे आपल्याला येणाऱ्या काही काळात कळेलच. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडतात, कशा पद्धतीनं घटना घडतात हे तुम्हाला अगदी घरबसल्या गावरान गोष्टीच्या माध्यमातून ऐकायला आणि बघायला मिळतात. या संपूर्ण घटनेवर, प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.